एक माणूस आला माझ्याकडं, पाया पडला, खिशातून दोनशे रुपयाची नोट काढली. टाळकरी मंडळी, खिशातून दोनशे रुपयाची नोट काढली आणि पायावर ठेवली, पायावर ठेवली. मी म्हणलं हे कशासाठी बाबा? तो म्हणतो कुठंच चालत नव्हती. मी म्हणलं कुठं चालत नाही, इथं चा-, इथं चालत असते का? म्हणजे लोकांना कसं वागावं कळत, कसं बोलावं कळत, चांगलंच बोलावं ना. आता मला एक सांगा, मी एका कीर्तनात बोललो, जसं पेराल तसं उगवेल, जसं पेराल तसं. आता मला सांगा, मी काय चुकीचं बोललो का? बसलेली मंडळी थांबा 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 थांबा, जसं शांत. मी काय चुकीचं बोललो का? जसं पेराल तसं उगवेल, प्रमाण ना, शुद्ध बीजा आणि फळे रसाळ.
उगवल पोटी फळे गोमटी मुख्य अमृता.
हा, कीर्तन संपलं आणि एक माणूस माझ्या जवळ आला, मला म्हणला महाराज तुम्ही हे बोललेच का? म्हणलं काय बोललो? तो म्हणला जसं पेराल तसं. म्हणतो चुकीचं आहे. म्हणलं काय चुकीचं आहे? म्हणलं. तो म्हणतो हे चुकीचं आहे. म्हणलं कसं काय? तो म्हणतो शेंगदाणा पेरला, ठरफल कुठून आलं? ठरफल आलं कुठून? शेंगदाणाला काय आलं पाहिजे डायरेक्ट? चलो म्हटलं हे असंच आहे बाळा, म्हटलं हे वेगळं नाही, येणारच ना म्हटलं टरफल, टरफल शेंगदाणा कसं काय? तो म्हणतो नाही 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 नाही, तुम्ही काय म्हणले जे पेराल तेच. अहो तो हलूच देईनी मला. दहा मिनिटं झाले, पंधरा मिनिटं झाले, वीस मिनिटं झाले, हलूच देईनी तो. मी म्हणलं तुला उत्तर पाहिजे ना, तुला उत्तर पाहिजे ना, फुकट देणार नाही, मला घरी चहा प्यायला नाही. म्हणलं ठीक आहे महाराज चला. नेलं घरी चहा प्यायला. मी म्हणलं फक्त चहा आण मला, बाकी काय नको. तो आला कपामध्ये चहा घेऊन. म्हणलं फक्त चहा.
कप नको, कप नको.
तो म्हणतो चहा आणलाय, खारी बिस्किट टोस्ट. अरे फक्त चहा, कप बीप नाही, फक्त. तो म्हणला फक्त चहा कसा आणायचा कप? मी म्हणलं फक्त चहा पाहिजे मला, बाकी काय नको. तो म्हणतो कपाशिवाय चहा कसा? मग म्हणलं टरफलाशिवाय शेंगदाणा नाही का?
वा वा.
तो म्हणतो तुमचं कुठं नादी लागा? म्हणलं तुला पहिली अक्कल नव्हती का? म्हणलं अहो अशी लोक असतात महाराज, काय सांगू. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
लय अवघड आहे महाराज. अहो, आमच्या इथे एक माणूस होता, त्यांनी एक माणूस कामाला ठेवला, नोकर, महिन्याला वीस हजार रुपये पगार. आणि कामाला ठेवलं आणि त्याला सांगितलं हे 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 सगळं कामं करायचे. तो म्हणला करतो ना. तो काय म्हणला करतो ना, पण माझी दोन अट आहे. अट काय आहे? दोन अट आहे. म्हणलं तो मालक म्हणला आता मालकाला गरज होती, म्हणला सांग बाबा तुझी काय अट आहे. तो म्हणतो झोपेतून उठल्यावर मला पहिलं जेवायला पाहिजे. काय म्हणला? झोपेतून उठल्यावर पहिलं जेवायला पाहिजे.
आता मालक म्हणला मला गरज आहे, दिलं बाबा. पुढं बोल, दुसरी अट, जेवल्यावर झोपायला पाहिजे, झोपेतून उठल्यावर जेवायला आणि जेवल्यावर असे कुठं कामं होत असतात का महाराज? लोकांना एक सांगितलं, लोक दुसरंच करतात. म्हणून चांगलं बोला, चांगलं वागा महाराज. कारण परमार्थ यासाठी तुम्हाला सांगू का, तुम्हाला साठ हजार वर्ष तपश्चर्या केली विश्वामित्राने. किती? साठ हजार. साठ हजार कळतं? साठ हजार, साठ नाही, सहाशे नाही, किती? साठ हजार तपश्चर्या. विश्वामित्राची दाढी आहे का, दाढी जमिनीला टेकली होती, जमिनीला, एवढी घोर तपश्चर्या. इंद्र घाबरला. इंद्र इंद्र म्हणला माझं पद जातंय का काय? कारण तपश्चर्याच किती वर्ष? साठ हजार वर्ष. सगळे घाबरले ना वरती. इंद्र बसला त्याच्या दाढीला हात लावून टेन्शन मध्ये, आता करायचं तरी काय? इंद्र टेन्शन मध्ये बसला. पुढून एक नर्तकी आली. नर्तकी, नर्तकी कळते का? नर्तकी, नर्तकी आली, म्हणली Indra why are you nervous? ते म्हणली why are you nervous? Indra म्हणला कॉम्प्लिकेटेड केस, केस कॉम्प्लिकेटेड आहे. ती नर्तकी म्हणली what is the problem? Indra म्हणला प्रॉब्लेम is dangerous. विश्वामित्राची साठ हजार वर्ष तपश्चर्या पूर्ण झाली, माझं पद जाऊ शकतं पद, मला टेन्शन आलंय. ती नर्तकी म्हणली तुम्ही टेन्शन घेऊ नका, you do not take any tension, tension घ्यायचं काम नाही. मी पायात चाळ बांधते आणि विश्वामित्राच्या पुढं जाऊन पाय आपटते. तेच केलं ना तिने, पायात चाळ बांधला आणि विश्वामित्र पुढे जाऊन पाय आपटला. अहो डोळेच उघडले त्यांनी. कोणी? आणि तपश्चर्या किती वर्ष? अहो गेली नाही का झटक्यात तपश्चर्या, काय राहिली? डोळेच उघडले त्यांनी, तर म्हणला बस तुम्हारे बिना मैं जी नहीं सकता. ती नर्तकी म्हणाली बावळटपणा करू नका, तुम्ही साधू आहे साधू. तो म्हणला तुम कुछ भी कहो प्यार प्यार होता है. एवढा पागल झाला महाराज तिच्या मागं तो विश्वामित्र. तिच्या मागं कुत्राहून हिंडला. विश्वामित्र तपाया खानीन कुत्राहून हिंडे वनी, ऐसे भुलले थोर थोर तिथे जीव किती पामर. सांगण्याचं तात्पर्य, तुमचे दोन अभंग कमी पाठ असले तरी चालतील, दोन ओव्या कमी पाठ असले तरी चालतील, एखादी चाल म्हणता नाही आली तरी चालेल, एखादा बोल कमी वाजवता आला तरी चालेल, पण परमार्थामध्ये आचरण खूप महत्वाची गोष्ट आहे महाराज.
जीवनामध्ये आचरण पाहिजे महाराज. हो, नाही तर काही उपयोग नाही महाराज. आणि आपल्या संप्रदायामध्ये एक गोष्ट कायम आपण जपली पाहिजे. आपल्या संप्रदायामध्ये आपल्या संप्रदायातल्या लोकांना कधीच नाव ठेवायचं नाही, नाव ठेवूच नाही. का तुम्हाला सांगतो, पोराला हिरा सापडला, हिरा पोराला हिरा सापडला आणि आता त्याला काय माहिती हिरा काय असतो, त्याने दिला फेकून, चालते ना, त्याला माहीत हिऱ्याची किंमत त्याला माहीत नाही. तो हिरा त्याच्या आईला सापडला, तिने दिला तो फेकून, त्याला किंमत माहीत, तिला किंमत माहीत नाही. तो हिरा परत सोनाराला सापडला, सोनारानेही दिला फेकून, त्याला किंमत माहीत नाही. पण रत्न पारख्यानी तो हिरा कधी फेकून देऊ नाही, कारण तो त्याच्यातला तज्ञ आहे महाराज, त्याला त्याची किंमत माहिती आहे महाराज. मग कोणी कोणालाही फेकावं, आपण आपल्या माणसाला फेकू. हो, आपल्या माणसाची किंमत आपण ठेवली पाहिजे ना महाराज. लोक नावं ठेवायलाच आहे महाराज, समाजच तसा आहे महाराज. समाज हा नाव ठेवण्यासाठीच असतो महाराज. हाती चले बाजार, कुत्ते भुके. हत्ती गावात आल्या म्हटल्यावरती कुत्र्याने भुकलंच पाहिजे ना. कुत्रं जर भुकलं नाही तर हत्तीचा अपमान आहे. हत्ती गावात आला कुत्रं भुकं नाही, हत्तीचा तो अपमान आहे. फक्त हत्तीने एक करायचं, काय करायचं, मागं वळून पाहायचं नाही, मस्त डुलत चालायचं. हा, मस्त डुलत चालायचं, टेन्शन घ्यायचं नाही हत्तीने, डुलत. हा, कुत्रं काय करतात, भुकतात भुकतात, नंतर एकमेकावरच कुदतात. हाती गेला ना निघून. कोणी निंदा कोणी आमचा सोयीताचा धंदा. आचरण जीवनात फार महत्वाचं आहे महाराज. विठ्ठल.